Hi guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असाल. तर आज आम्ही आलो आहे कोकणात आणि तुम्ही बघितलंच आम्ही गोव्यात पण खूप मजा केली, तसेच आता कोकणात पण मजा करू. आणि आता आम्ही आलो डायरेक्ट रूमवरती आणि आता जेवायचा प्लॅन झाला आहे. तर बघूया इकडे कोकणाचं जेवण भेटतं कोकणी लोकांचा, तर कसं लागतं ते आपण बघू आणि तुम्हाला दाखवतो सर्व डिटेल्समध्ये. तर कंटिन्यू बघत राहा. आता जातो हॉटेलला, सर्व आधीच गेले इकडे.
तुम्ही आंबे आंबे चोरला आज कोकणात.
स्वराला काय भाई असंच भेटतात ते. चोरीत आपण कुठं मग करू. गाडी गाडी भाई गाडी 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 गाडी. ठीक आहे. श्री साई आधीच बसलेत. काय रे भाई, तू पण आंबा खातो का? तुला पण भेटला का? आम्हाला पण भेटलाय. मग मी तिथं गवसत होतो. काय मागवलं की रे?
मच्छी झाली.
हा, एकच नंबर काम केला. बघू आता कसा लागतो इकडचं जेवण. सुरमई थाली मागवले.
काही फोटो पण
हे काय बागडा, हे सुरमई.
आमची गावात पेमेंट बघा. मी शाकाहारी.
भाई तुला शाकाहारी खाऊन
बोल बाय. मस्त. काहीतरी आज काहीतरी पोट भरून खायला मी.
खूप दिवसांपासून घरचं जेवण भेटलंय.
मी.
चालेल काय जेवतो आणि मग जस्ट जेवलो गाईज. जेवण एक नंबर होता. तुम्ही पण कधी Malvan ला आले तर विजिट करा या हॉटेलला, एकच नंबर जेवण. आता जातो रूमवरती. बीचवर जायचा प्लॅन झालाय, पोरावर निघलेत. तर चला, हे कुठल्या बीचला जायचे रे भाई?
शिवला Beach, शिवला Beach,
कुठलं? शिवला बीचला जायचे. बघू
शिवला Beach आणि भाऊचा धक्का.
भाऊच्या धक्क्याला पण जायचे.
हा.
चला गाईज, तुम्हाला दाखवतो आता कोकणातला शिवला Beach.
बैठक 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 कुठलं आहे. काय चाललोय आपण शिवला Beach.
हा, तेवढाच आहे बस.
बॅटरी नाही बाबा ती.
चार्जिंग आहे.
चाललेत आता पोरं मासे पकडायला. काय रे जायचा ना? चला.
संध्याकाळी जर लवकर येतात ना, 5, 5, 5:30, 4, ते तुम्हाला दाखवलं असतं सगळं नेऊन तिकडे.
नाही, आम्ही यायलाच टाइम झाला ना मला.
राहुलने आम्हाला फोन केला होता मग म्हणलं मित्र येते म्हणून. हा बोललो चालू. रस्त्यात बिस्त्यात तुला दिसतील, आतमध्ये लाईटी सगळे चालू असणार.
उद्याच येऊ कसं
हम्म.
चला काय जातो आता रूमवरती, कारण की इथं अंधारच एवढा आहे की काय बघायला नाही. ते बोलले मॉर्निंगला या, मॉर्निंगला खूप काय गार्डन आहे, तर बघू उद्याच येऊ मॉर्निंगला. आंब्यांची चोरी चालू आहे.
हे बघ गाईज, चोरला आम्ही आताच.
गाडी बिडी सोडून आंब टिपायला गेलो.
आंबा
दोघंच मस्ती झाली.
दोन भाऊ पक्क चोर आहेत.
अरे एवढे रात्रीचे नको फेकू. एकच बघू.
आपण ना बघून आलतो ना, ते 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 आंबा उचला सांगतोय करा.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललो नाश्ता करायला, तर चला गाईज, चला रे, नाश्ता चालू आहे. आज निकाल लागल ना रे, तो लागला का? हाय गाईज, आम्ही कालच आलेलो Malvan ला, तर आम्ही फार्म हाऊसला होतो. तर इकडे पण खूप फॅसिलिटी आहेत भारी भारी, तर तुम्हाला दाखवतो कसं आहे.
तर गाईज, तुम्ही पण कधी Malvan ला आले तर नक्की विजिट करा kesri home stay ला, खूपच भारी आहे. याचा ॲड्रेस माझ्या डिस्क्रिप्शनला मी देतो. गाईज, आता आम्ही चाललोय Tarkali beach ला, तर बघू कसं आहे Beach. आताच आलो Tarkali beach वर, बघू आता कसं आहे Beach. लांबून तर भारी दिसतोय ना रे. अरे पाणी वाटतंय
म्हणजे इथे आला आपण कुठे?
थोडं ते रील.
मनालीला आला.
<laughs>
झाडावर कसे
हो मैं हूँ.
उकडीचे मोदक भाई, उकडीचे मोदक, गणपतीची आठवण.
हा बघितला, शेवटी Kokan पाहिजे तर भेटतो.
उकडीचे मोदक, गणपती यायची तयारी.
<laughs> पाऊस आला तर गणपती आलेच. बाबा, व्ह्यू तर असा दिसतोय
हो हो बंटी, पाऊस पडलाय त्यामुळे समुद्राने रुद्र रूप घेतलंय.
खतरनाक. हो.
काही कडक आहे डायरेक्ट. काही लाटा इथपर्यंत दिसले.
मग डेंजर ना बाबा.
खवल नाही वाटते बघा.
ते बोलले ना नको जाऊ का समुद्रात.
बघ कडक स्पॉट आहे बघ. खवल नाही वाटते बघा. ये चल लवकर क्रिया.
लवकर जाऊन काय करायचे भाई, बघायला तर भेटतोय ना. वाव, काय क्लायमेट आहे गाईस. <laughs> बघू ना आता काय होतं. ही
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हा असा तुम्ही असा दुसऱ्यांना.
Rajkot तो का सिंधुदुर्ग किल्ला? Rajkot आहे तो सिंधुदुर्ग आहे. दोन्ही किल्ले समोर समोर.
आम्ही घेताना जाम बरी फिलिंग. हाय गाईज, जस्ट आलो Rajkot Fort वरती. इकडे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, खूप मोठी. आता तुम्हाला दाखवतो. गाईज, वाव, मस्त गेलं. खूप मोठं स्मारक आहे. गाईज, Rajkot च्या समोरच इकडे आपल्याला सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा बघायला मिळणार आहे, जो चारी बाजून पाण्यात आहे. खूप भारी व्ह्यू आहे गाईज. तर गाईज, आता झाला फिरून, आता आम्ही चाललोय कुठे रे?
2 hours later.
Guys, just आलोय रॉक गार्डनला, बघू शकता तुम्ही. इकडे Malvan ला आहे, बघू कसा आहे आता तो. वाव, एंट्री तर मस्तच आहे, क्लीन अँड क्लिअर, मस्त दिसतो ब्युटी.
भारी आहे. हा, असंच तर पाहिजे होतं आपल्याला. काय रे, खूपच छान. हातामध्ये झाड, पोरं कुठं पण चालू होते. दाखवतो व्ह्यू. वाव,
काय तर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं मंदिर आहे.
शंकराचंच आहे. तो वरतून खूप भारी व्ह्यू येणार गाईज. आता तुम्हाला अजून वरती जाऊन दाखवतो.
हे बघा गाईज, एक नंबर.
गाईज, आयटमचं दुःख झालं वाटतंय, कसं बसलंय. इथं शूट चालू आहे का गाईज. असं असतं ब्लॉगवाल्यांचा, त्यांना वाटतं मी फोटो काढता, फोटो काढतच नाही. असा रे असा हाई. जस्ट फिरून झालाय गाईज, आता चाललो काहीतरी बघतो खायला, खूप भूक लागली. पोरं गेले. गिरे, आता कुठे चाललो आपण?
रत्नागिरी.
रत्नागिरीला. गाईज, आता आम्ही रत्नागिरीला चाललोय. आता Malvan ला फिरून झाला, आता रत्नागिरी बघू. हा. हे बघ गाईज चोरतोय. हा, ही असते मजा. काम 25 झालंय भाई. काय रे, भर भर पटके कोंब बघ. जिंकलो डायरेक्ट. गिऱ्या, या बघ काय भेटलंय.
हत्यार.
असं असतं कोकणात काय कामच झालं ना. हा ना, काय खूप आंबा आहे, खूप. मग काय कामच झाले. अक्का भरला रे झाड. हा, काय नाही तुझ्या. हा ना, या बघ काय, या बघ. ए डावऱ्या डावऱ्या, हा बघू. ई पडला. एकच नंबर काम झालं. हा बघू, काय नाही. काय करे, काय कसे घुसले. कामच स्वच्छ झाली. नाही नाही नाही.
जेवढं पण फिरलो ना त्या त्या टायमाला आम्हाला अशीच लाईन भेटले CNGला, म्हणून मला काय एक्सप्लोअर करताच येत नाही माहिती आहे. 2-3 तास तर ह्याच लाईनीत जातात आमचे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हाय गाईज, 3 तासाच्या प्रवासानंतर थोडा थकल्यासारखं वाटलंय, त्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये थांबले जरा चहा पाण्यासाठी.
हाय गाईज, आता जस्ट आम्ही रत्नागिरीला पोचलो आणि इकडे मागेच मांडवी Beach आहे. आता बघू काय करायचं इथे एवढं रात्री एन्जॉयमेंट. पण दिसायला खूप भारी आहे. आणि ह्या साईडला जत्रा भरली गाईज, तिथं पण नेतो तुम्हाला. आणि ब्लॉगिंगची ॲक्टिंग करतायत बघा. <laughs> तुम्हाला पण ब्लॉगर बनायची का भाई?
बघा काय समुद्राच्या मध्यभागी आपल्याला जायला भेटेल, म्हणजे थोडासा स्पेस फुल आहे, फुल क्राऊड. येऊ ना मग सकाळी पण, मग सकाळी पण येऊ इथंच.
तो पण एक नंबर समुद्रामध्ये मस्त एक बीच वाटतो, काय लुक वाटतो यार.
वाव कसला दिसतो बघ, सिनेरी सिनेरी.
हो ना, हा नुसता इथे आयटमची.
अरे ठेव ना बाबा तो फोन तरी. समुद्राच्या थोड्या मध्ये तर आलोय आम्ही, चारी इथे तिन्ही साईडला समुद्र आहे. एवढं मस्त व्ह्यू आहे आणि पाणी पण येतं इथे. एवढ्या रात्री भेटते
कालोखात जास्त मासे बघा.
कालोखात भेटतात ना?
बॅटरी बंद करे, बॅटरी बंद करे.
वा इथं पण पाणी येतं वाटतं.
पाणी येतोय.
बाबा
लाईट लागते नाही बघा.
वाव.
हाय गाईज, आता खूप फिरलो Beach आणि आता चाललो झोपायला रूमवरती. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.